राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. अ, आवाज थोडासा खराब झाला त्याबद्दल क्षमस्व. बघा, धनगर समाजाचं जे आरक्षण अ, हायकोर्टाने जे नाकारलं ना, माणूस काय आपण काय बोलतो बघा, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, ते आपल्यासाठी धनगर समाजासाठी एक चांगलीच गोष्ट आहे की कमीत कमी मुंबई हायकोर्टाने काय केलं की धनगर समाजाला सा दाखवून दिलं की बाबा तुम्ही म्हणजे तुम्ही तुमचा विरोधी कोण आहे, तुमचा दुश्मन कोण आहे आणि तुम्हाला आरक्षण मिळण्यापासून कोण थांबवू थांबवतंय. ठीक आहे, त्याच्यामध्ये एक अ, हायकोर्टाने निरीक्षण नोंदवलं होतं की धनगर म्हणजे आपल्या याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं होतं की धनगर धनगड या जा जमातीचे लोक महाराष्ट्रात एक पण राहत नाही. पण अ, संभाजीनगरच्या एक अ, गावातला माणूस आहे भिड खिलारे नावाचा, तर त्याने असं दाखवलं की आमच्या पा म्हणजे आम्ही एकोणीसशे पन्नासपर्यंत आमच्या आम्ही धनगड होतो. तर एका परिवारामुळे दीड ते दोन कोटी धनगरांना आरक्षणापासून वंचित राहावं लागतंय, एस टी आरक्षणापासून. तर ठीक आहे, तो न्यायालयाचा मुद्दा नाही आहे, न्यायालयातून सुटण्यासारखा मुद्दा नाही, तो मुद्दा आहे की आपला अ, संसदेमधून सुटण्यासारखा. तर मुंबई हायकोर्टाने एक गोष्ट चांगली करून दिली की मुंबई हायकोर्टाने एकदम क्लिअर करून सांगितलं की तुमचा दुश्मन कोण नाही, दुश्मन नाही म्हणू शकत, पण तुमची समस्या आहे ना ती कोण सोडवू शकतं, अ, दि-, म्हणजे आपल्या संसदेमधूनच हा मुद्दा क्लिअर होऊ शकतो, हे आपल्याला मुंबई हायकोर्टाने क्लिअर केलं. आणि आता संसदेमध्ये काय करावं लागेल की महाराष्ट्र सरकारला जर धनगरांची दीड ते दोन कोटी धनगरांची मतं पाहिजे असतील ना, साधी सरळ गोष्ट आहे, त्यांनी केंद्राला तशी शिफारस करावी आणि मराठा समाजासाठी बावीस फेब्रुवारीला जे विशेष अधिवेशन ब-, विधानसभेचं बोलवलंय आणि त्याच्यातून, अ, मराठा समाजासाठी जो कायदा तयार करतायत, असंच एक, अ, विशेष म्हणजे स्पेशल शिफारस करायला पाहिजे म-, महाराष्ट्र राज्याने केंद्र सरकारला की तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा जो विषय आहे ना तो एक विशेष अधिवेशन बोलवून त्यातून तुम्ही ते, अ, क्लिअर करावा, मार्ग मोकळा करावा. तर धन आणि धनगराच्या पोरांना माझे सगळे विनंती आहे, जे तरुण मित्र आहेत, सगळे पोरं मित्र, तरुण मंडळी, इलेक्शनच्या मध्ये ना तुम्ही ह्याच्या त्याची पार्टी बघू नका. तुमच्या धनगर म्हणजे आपल्या पोरांच्या आर-, उपोषणाच्या वेळेला, आरक्षणाच्या वेळेला कुठला नेता काय बोलला, कुठला नेता आपल्यासोबत आला का नाही आला, ह्या सगळ्या गोष्टी विचार करून मग त्यांची, अ, आपण हाजी हाजी करूया आणि नंतर मग आपण त्यांना मतदान द्यायचं का नाही हा विचार करूया. तर छोटासा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच आपल्या नवीन नवीन गोष्टींसाठी. तर जय शिवराय, जय मल्हार.